नमस्कार मित्रांनो, MDM मध्ये 30 नोव्हेंबर 2016 रोजीचा शिल्लक धान्य व धान्यादी माल नोंद करणे यासाठीचा हा व्हिडिओ. जूनमध्ये आपण ओपनिंग बॅलन्स फिल केला होता, परंतु सध्या काही तफावत या मालामध्ये आढळत आहे. म्हणजे आपला जो शिल्लक माल आहे ऑनलाईन आणि रजिस्टरवरचा तो काही मॅच होत नाही. त्यासाठी आता नोव्हेंबरचा जो शिल्लक माल आहे आपल्याकडे नोव्हेंबर अखेरीस 30 नोव्हेंबर या तारखेला जो ओपनिंग बॅलन्स शिल्लक माल आहे तो आता आपल्याला फिल करायचा आहे. तर तो कसा, सर्वप्रथम लॉग इन करून घ्या आपल्या MDM पोर्टलमध्ये. ठीक आहे, मी इथे लॉग इन करतो युजर ID आणि पासवर्डने. लॉग इन केल्यानंतर आपल्याला या प्रकारे एक पेज दिसणार आहे. आपलं जे मेन पेज आहे ते पहिल्यांदा आपल्याला असं दिसते. इथे बघा शेवटी एक ऑप्शन आलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला आपलं जे काही आता सध्याचा शिल्लक डाटा आहे, शिल्लक माल आहे तो इथे आपल्याला दिसतोय. बघा मी याच्यावर क्लिक करतोय, आपल्याकडे किती धान्यादी माल, किती धान्य शिल्लक आहे हे आता आपण या ठिकाणी बघू शकतो. तर बघा इथे सध्या माझा सिस्टीम मध्ये एवढा डेटा शिल्लक आहे असं दिसून येत आहे, परंतु माझा जो रजिस्टरवरचा डेटा आहे आणि ऑनलाईन हा डेटा हा काही मॅच होत नाही. तर आता मला दुरुस्ती सुद्धा करता येईल यामध्ये. तर इथे बघा आपण प्रत्येक महिन्याचा डेटा या इथे बघू शकतो की त्या महिन्यामध्ये किती डेटा ओपनिंग शिल्लक होता हे आपण या ठिकाणी बघू शकणार आहोत. ठीक आहे, ऑगस्ट महिन्याचा हा डेटा. आता मित्रांनो आपल्याला काय काम करायचं आहे हे फक्त माहितीसाठी मी सांगितलेलं आहे. आपलं मुख्य काम कसं तर मी सांगतोय आता. इथे बघा, ठीक आहे, हे जे टॅब आहे MDM attendance, या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. हे आता इथं आपल्याला मुख्य काम हे आहे, आपलं नोव्हेंबरचं बॅलन्स जे आहे आपल्याला फिल करायचं आहे. MDM daily अटेंडन्सवर क्लिक केल्यानंतर आपली जे पहिल्यांदा विंडो ओपन झाली होती ब्ल्यू कलर वगैरे वगैरेची, अशीच इथे सुद्धा ओपन होणार आहे. बघा इथे ओपन झालेली आहे. इथे बघा नोव्हेंबर मंथ आहे. आणि जसं जसं तुम्ही खाली स्लाइड कराल तर बघा इथे अप्रूव्ह क्लोजिंग बॅलन्स म्हणून एक टॅब दिलेली आहे. तर यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर एक फॉर्म ओपन होईल.
बघा क्लोजिंग बॅलन्सचा नोव्हेंबरचा. तर इथे बघा शिल्लक माल ऑलरेडी काही एंट्रीज झालेल्या आहेत. या एंट्रीज बरोबर असतील तर काही फरक पडणार नाही, परंतु जर तुम्हाला वाटत आहे की नाही इथे माझ्या माहितीमध्ये तफावत आहे तर तुम्हाला इथे करेक्शन करायचं आहे. बघा जे जे धान्यादी माल किंवा धान्य तांदूळ आहे, तुमचा नोव्हेंबरचा जो शिल्लक आहे अखेरचा, म्हणजे नोव्हेंबर अखेर जो शिल्लक आहे, नोव्हेंबरला धान्यादी माल वापरून वगैरे जो 30 नोव्हेंबरला आपण बिल दिलेला आहे त्यानुसार नोव्हेंबर अखेरचा शिल्लक धान्यादी माल आपल्याला इथे फिल करायचा आहे. आता मी इथे माझा धान्यादी माल फिल करतोय, धान्य आणि धान्यादी माल. ते बघा हा माझा MDMचा नोव्हेंबरचा बिल आहे आणि हा जो शेवटचा रकाना आहे, ठीक आहे, शिल्लक, इथली माहिती आपल्याला इथे फिल करायची आहे. ठीक आहे, आता बघा मी इथे फिल करतोय, तुम्ही सुद्धा याप्रमाणे आपली माहिती फिल करून घ्या. आता जशी मी 1 ते 4 या वर्गाची माहिती फिल केलेली आहे त्याचप्रमाणे आपल्या तुमच्या शाळेत जर 6 ते 8 हा वर्ग असेल तर बाजूलाच 6 ते 8 हा कॉलम आहे, त्या कॉलममध्ये तुम्ही इयत्ता 6 ते 8 यामधील डेटा फिल करून घ्या. एकदा व्यवस्थित चेक करून घ्या माहिती बरोबर आहे अथवा नाही, आणि बरोबर असल्याची खात्री झाल्यास अप्रूव्ह ही एक टॅब इथे आली दिलेली आहे, खाली बघा अप्रूव्ह या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आता याच्यावर क्लिक करतो. मित्रांनो अप्रूव्ह करायच्या आधी सगळी माहिती व्यवस्थित तपासून घ्या, कारण त्यामध्ये नंतर करेक्शन करता येणार नाही. तर बघा डेटा सेव्ड सक्सेसफुली असं आलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही आपली ही माहिती अपडेट करून घ्या आणि हो, हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.